ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की प्रिया तिच्या खोलीमध्ये नखांना नेलपेंट लावत बसलेली असते आणि अश्विनचा फोन येतो तर ती मुद्दाम उचलत नाही. तिला असे वाटते की अश्विनला स्वतःहून आठवण आलेली आहे ना, तर मग थोडंसं याला तरसवूया, म्हणजे आमच्या दोघांमधील प्रेम वाढेल, असे ती मनाशी म्हणत असते. अश्विन कर कर फोन कर, तुला थोडी तरसवते म्हणजे तुझ्यातले आणि माझ्यातले प्रेम वाढेल. आता हा अश्विन पण तिला नॉनस्टॉप फोन करत असतो. यामध्ये हिचा प्रॉब्लेम नाही, प्रॉब्लेम अश्विनचा आहे. तो ना हिला जरा गरजेपेक्षा जास्तच भाव देतोय बरं का. त्यामुळे प्रियाच्या जाळ्यामध्ये तो अलगद अडकणार हे तर नक्की आहे. प्रिया स्वतःच्या मनाशी बोलत असते, अश्विन कर फोन कर, अरे सहजासहजी मी फोन उचलणार नाही, त्याशिवाय आपल्यातले प्रेम कसे वाढेल, मी सुपरफास्ट स्पीडने सुभेदारांच्या घरात जाणारच असे प्रियाने ठरवले आहे. अश्विन खूप ना असा टेन्शनमध्ये आलाय. प्रिया फोन का उचलत नसेल, काय झाले असेल प्रिया, फोन उचल फोन उचल, अरे यार काय झालं असेल, काय झालं तर नसेल ना काय प्रियाला, ती फोन का उचलत नसेल, अशा अनेक शंका अश्विनच्या मनात आल्यात. घरी जाऊन बघू का तिच्या, काय करू, प्रियाशी बोलणं तर व्हायला हवं, अरे देवा नाहीतर मला चैन नाही पडणार. आता इकडे बघा, कल्पनाताई खूप जोरात पडल्यात स्टूलवरून. सायली जाते त्यांच्याजवळ आणि म्हणते, आई तुम्हाला म्हणत होते मी वर चढू नका. अहो विमलताई विमलताई लवकर या. शेवटी बराच वेळाने विमलताई येतात, कारण कल्पनाताई जोरात ओरडतात, ए विमल कोठे जाऊन बसलेस. मग विमल म्हणते, अगं बाई कशा पडलात तुम्ही. आता सायली म्हणते, वर चढल्या होत्या आई डबा घ्यायला, मी तुम्हाला किती हाका मारल्या. आता सायली हात लावत असते कल्पनाताईंना, त्या हात झटकतात सायलीचा आणि म्हणतात, मूर्ख आहेस का विमल, अगं किती हाका मारल्या, हात दे मला, उचल मला आता. ती विमल उचलते कल्पनाताईंना. सायली पण मदत करत असते, पण कल्पनाताई सायलीचा हात झटकतात असतात. विमल म्हणते, अहो वहिनी थोडा वेळ थांबवायचं ना, इकडेच येणार होते. सायली म्हणते, खूप हाका मारल्या तुम्हाला, बहुतेक हाका ऐकू नाही आल्या तुम्हाला. विमलताई नंतर कल्पनाताई पुन्हा सायलीचा हात झटकतात आणि विमलला म्हणतात, चल ग विमल खोलीमध्ये घेऊन चल. त्यांना काही एक पाय पण पुढे टाकता येईना, बहुतेक त्यांचा पाय मुरगळला. आता सायली म्हणते, आई अहो तुमचा पाय मुरगळलाय, तुम्हाला पायऱ्या कशा चढता येणार, तुम्हाला चढताच येणार नाही. आता मग कल्पनाताई म्हणतात, विमल माझा ना पाय मुरगळलाय, एक काम कर मला ना पूर्ण आईच्या खोलीत घेऊन चल, त्या वहिनीकडे गेल्यात तशासुद्धा. सायली म्हणते, विमलताई नीट घेऊन जा, मी लेप करून आणते, तुम्ही पायाला लावा हं आईंच्या. कल्पनाताई वैतागतात आणि म्हणतात, ए बाई तू काय डॉक्टर आहेस का, गप बस ना थोडा वेळ. अगं विमल अश्विनला फोन लाव आणि त्याला विचार काय लावायचे ते पायाला. आणि आता ही विमल आतमध्ये घेऊन जाते पूर्ण आजीच्या खोलीत. सायलीला बिचारीला टेन्शन आलं, अगं बाई माझी सासू पडली आता कसं. तर आता पुढच्या भागात त्यांनी दाखवलंय अर्जुन अथर्व बिचाऱ्यांचा खूप शोध घेतोय.
चैतन्यला त्याच्या मेसेजचे सगळे कॉल डिटेल्स कळलेत. त्याने लिहिलेलं असतं की रत्नागिरीला तो त्याच्या मामाकडे चाललाय म्हणून त्याच्या गर्लफ्रेंडला सांगितलेलं असतं. त्याने आता अर्जुन ठरवतो तो रत्नागिरीला गेलाय म्हणून आता अर्जुन त्याचा पाठलाग करायला जातोय आणि त्याला रस्त्यात कोणीतरी दिसतंय. तसेच वाटते अथर्वच विचारे आहे, तर तो दुसराच कोणीतरी असतो. तर अथर्व विचारे सापडणार का हे आपण पुढील भागात पाहणार आहोत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेट सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.